मुंबई गोवा हायवेवरचा प्रवास अधिक सुरक्षित व्हावा यासाठी हायवेवरचे खड्डे बुजवण्यात येत आहेत. शिवाय चौपदरीकरणाच्या काळातही हायवेवरची वाहतूक सुरळीत राहावी यासाठी कंत्राटाची किंमत वाढीव ठेवण्याची तयारी सरकारनं ठेवली आहे. पाहूयात एक रिपोर्ट.
गणेश उत्सवाच्या तोंडावर मुंबई गोवा हायवेवरचे खड्डे बुजवण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. गणेश भक्तांचा प्रवास निर्विघ्न व्हावा यासाठी सार्वजनिक बांधकाम खात्यानं कंबर कसली आहे.
गणपतीजवळ प्रार्थना एवढीच आहे की येते 10 दिवस पाऊस नको, कारण हे पावसामधलं काम केलेलं सगळं उखडतं. तरीही पाऊस काही आपल्या हातात नाही. दर 50 किलोमीटरवर एक टीम तयार असेल, त्यामुळे कुठेही पावसामुळे खड्डा भरलेला उखडला तर तो पुन्हा भरणार आम्ही.
मुंबई गोवा हायवेचं कॉन्क्रिटीकरणासह चौपदरीकरण होणार आहे. यासाठी 12,000 कोटींचा खर्च अपेक्षित आहे. पण चौपदरीकरण होत असतानाच रस्ता सुरू ठेवण्यात येणार आहे. त्यामुळे कॉन्क्रिटीकरणाचा खर्च 2,000 कोटींनी वाढणार आहे.
पूर्वीसारखाच सगळं चौपदरीकरण पूर्ण होईपर्यंत चालू ठेवायचं. चालू ठेवायचं असेल तर तो मोटरेबल म्हणजे ज्याच्यातून वाहनं सुकवण्यात असा ठेवायला लागेल. म्हणून टेंडरमध्ये आता आणखीन काही कॉस्ट वाढवतोय आम्ही.
येत्या ऑक्टोबर महिन्यापासून चौपदरीकरणाच्या कामाला सुरुवात होणार आहे. लवकरच कोकणातला प्रवास अधिक सुखकारक होईल यात शंकाच नाही. विजय बासुतकरसह दिनेश केळुसकर, ibnlokmat, Ratnagiri.